नमस्कार मंडळी, मी कल्याणी निंबाळकर तुम्हा सर्वांचं Raigad Investment या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. तर आज आपण समजून घेणार आहोत Equity म्हणजे नेमकं काय. शेअर बाजारात गुंतवणूक करताना Equity हा शब्द बऱ्याच वेळा ऐकू येतो, पण Equity म्हणजे नेमकं काय हे बऱ्याच जणांना नीट समजत नाही. चला तर मग Equity म्हणजे काय हे आपण सहज आणि सरळ भाषेत समजून घेऊयात. Equity म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं झालं तर एखाद्या कंपनीमधील तुमचं मालकी हक्काचा भाग. आपण एक उदाहरण घेऊन समजून घेऊयात. एक कंपनी म्हणजे आपण एक पिझ्झा समजूयात. त्या पिझ्झाच्या 8 स्लाइस आहेत. त्यातील तुम्ही 2 स्लाइस घेतला म्हणजेच तुमचं त्या पिझ्झावर 25% मालकी हक्क आहे. तसंच जेव्हा तुम्ही एखाद्या कंपनीचे शेअर्स विकत घेता तेव्हा तुम्ही त्या कंपनीचे छोटेसे काय होईना मालक होता. तर Equity कसे काम करते ते आपण बघूयात. समजा एखाद्या कंपनीला पैसे उभे करायचे आहेत तर ती 2 मार्गाने उभे करू शकते. फर्स्ट, कर्ज घेऊन म्हणजे डेप्ट. सेकंड, लोकांना शेअर्स विकून म्हणजे Equity. जेव्हा कंपनी शेअर्स बाजारात आणते तेव्हा लोक ते शेअर्स विकत घेतात. शेअर्स विकत घेतल्यावर त्या व्यक्तीला कंपनीच्या नफ्यात हिस्सा मिळू शकतो. यालाच डिव्हिडंड असे म्हणतात. याशिवाय जर कंपनी चांगली वाढली तर तुमच्या शेअर्सची किंमतहीच वाढते. उदाहरणार्थ, जर 100ला घेतलेला शेअर हा 200 झाला तर याचाच अर्थ तुम्हाला दुप्पट फायदा झाला, म्हणजेच तुम्ही केलेली गुंतवणूक ही दुप्पट झाली. इक्विटीमध्ये गुंतवणूक करण्याचे कोणते फायदे आहेत तर ते पुढीलप्रमाणे. फर्स्ट म्हणजे दीर्घकालीन वाढीची संधी. शेअर बाजारात दीर्घकालीन गुंतवणूक केल्याने चांगला परतावा मिळतो. सेकंड म्हणजे मालकी हक्क. एखाद्या कंपनीचे शेअर्स घेतल्याने तुम्ही त्या कंपनीचे भागीदार होता, म्हणजेच AGM, annual general मीटिंगमध्ये तुम्हाला मतदानाचा हक्क मिळतो. थर्ड म्हणजे डिव्हिडंड्स. जर कंपनी नफ्यात असेल तर ती त्यातील काही भाग भागीदारांना वाटते, यालाच डिव्हिडंड म्हणतात, म्हणजेच तुमच्यासाठी जास्त उत्पन्न. इक्विटीमध्ये कोणती जोखीम पत्करावी लागू शकते आणि त्यासाठी कोणती काळजी घ्यावी तर ते आपण बघूयात. Equity मार्केटमध्ये जोखीम असते, म्हणजेच तुमची कंपनी ही नुकसानात गेल्यामुळे तुमचे शेअर्स हे घसरू शकतात. म्हणजेच सर्व गुंतवणूक ही एकाच कंपनीमध्ये न करता विविध कंपन्यांमध्ये गुंतवणूक करणं हे योग्य ठरते. यालाच डायव्हर्सिफिकेशन असं म्हणतात. Equity आणि म्युच्युअल फंड यामधील फरक काय? तर इक्विटीमध्ये तुम्ही थेट कंपन्यांचे शेअर्स हे खरेदी करता आणि म्युच्युअल फंडमध्ये एक फंड मॅनेजर असतो जो तुमच्या वतीने योग्य कंपन्यांमध्ये गुंतवणूक करतो. थोडक्यात सांगायचं झालं तर Equity म्हणजे फक्त शेअर्स खरेदी करणे नसून तर ही एक जबाबदारी आणि एक संधी आहे. शेअर मार्केटचा अभ्यास करून तुम्ही योग्य गुंतवणूक केल्यास इक्विटीमुळे तुमचं भविष्य उज्ज्वल होऊ शकतं. तर फक्त ऐकून गुंतवणूक करू नका, तर समजून घेतल्यावरच योग्य पाऊल उचला. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही कुठल्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक केली आहे का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू एका माहितीपूर्ण व्हिडिओसह. धन्यवाद.